वचनला तुम्ही पावन असेल तर राहा, नसेल तर जय हिंद जय महाराष्ट्र. काही लोकांच्या पोटामध्ये काय, त्यांच्या होटामध्ये काय आणि बटन दाबणाऱ्या बोटामध्ये काय. सत्तार इतकं ओळखणं इतकं सोपं नाहीये. उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नवनिर्वाचित खासदार, संभाजीनगर जिल्ह्याचे पहिले खासदार आदरणीय संदीपानजी भुमरे साहेब, आमचे मित्र, ज्यांची इच्छा होती त्यांची लढायची पण ती पुरी झाली नाही, भविष्यामध्ये कधीतरी तुमचा विचार जरूर होईल असे आदरणीय भागवतजी कराड साहेब, मंचवर उपस्थित राजेंद्रजी जंजाळ साहेब, भरतसिंगजी राजपूत, संजयजी कंबत, कैलासजी पाटील, नितीनजी पाटील, केतन भैया काजे, संतोषजी कोले, आनंदजी जावेद सेठ, संजयजी गव्हाणे, किशोरआबा पवार, प्रकाशजी गाडेकर, पवनराजे सोनोने, केशवजी राठोड, विकासजी बागुल, कल्याणजी पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ज्यांनी हा कार्यक्रम ठेवला मनोज मारुती काका राठोड, रमेश काका साहेब बोरसे, बाळू फकीररावजी पवार, कैलासजी अकोलकर, शिवाजीराव थोरात, गोकुलसिंगजी राजपूत, कांताराम सोनोने, दिलीपजी बनकर, साईनाथजी आव्हाड, किशोरजी पवार, श्रीमती सुलोचनाबाई पवार, चंद्रभाने गोरे, युवराजजी चव्हाण, देवदासजी मनगटे, अनिताजी शेलार, बाळासाहेब जाधव, युसुफजी शेख आणि ज्यांचे नाव माझ्या अगोदरच्या पहिले वक्त्यांनी घेतले होते ते सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेले, ज्यांच्यामुळं आज आम्हाला हा सत्कार साजरा करण्याची संधी मिळाली, तसे या महाविकास महायुतीचे, आमच्याकडे एक विकास वेगळा आहे, इकडे एक विकास वेगळा आहे, मला अडचण दोन दोन जागेवर आहे, म्हणजे तिकडे महाविकास आघाडीचे निवडून आले, इकडे महायुतीचे निवडून आले, मी तिकडचा राहणार आहे म्हणून कधी बोलताना काही चुकलं असेल तर थोडं माफ करा. आणि आपण सर्व शिवभाऊ आहात, सर्वांच्या बद्दल कदाचित बोललो तर दोन्ही या जिल्ह्यामध्ये राजकारणाचा जो विचार आहे तुमच्या समोर आहे का आदरणीय मी आणि भुमरे साहेब, आमचा मूळ मतदारसंघ जालना लोकसभा आहे, परंतु तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या मदतीने, तुमच्या सहकार्याने तुम्ही सर्व एक एक कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत, एक एक कार्यकर्त्यांनी मतदारापर्यंत जाऊन महायुतीचे उमेदवार भुमरे मामा यांना दिल्लीला पाठवलं, त्याबद्दल सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचा सत्कार करायला पाहिजे, जेणेकरून आता आपली खुर्ची खाली झाली. वचनला तुम्ही पावन असेल तर राहा, नसेल तर जय हिंद जय महाराष्ट्र. हा याच म्हणूनच त्यांना दिल्लीला पाठवलं. आपण जे दिल्ली मी जे दिल्लीला पाठवलं त्याच्या पाठीमागेही काही ना काही जादू असती. सत्तार इतकं ओळखणं इतकं सोपं नाहीये. रात्री 2-2 वाजता 3-3 वाजता तुमच्या गावात जाऊन प्लॅनिंग करणं, पॉलिसी करणं, डिसाईड करणं, काही लोकांच्या पोटामध्ये काय, त्यांच्या होटामध्ये काय आणि बटन दाबणाऱ्या बोटामध्ये काय, याचाही कॉन्क्रीट अभ्यास करून आपण ही निवडणूक वैजापूर पासून तर गंगापूर पासून तर कन्नड पर्यंत संभाजीनगर जिल्ह्याचे औरंगाबादचे 3 मतदारसंघ, अशा 6 मतदारसंघामध्ये सन्माननीय भुमरे साहेबांनी ऐतिहासिक लीड घेतली. एकही मतदारसंघ असा नाही की त्या मतदारसंघामध्ये ग्रामीण भागामध्ये साहेबाला लीड नाही. शहरामधले 1-2 मतदारसंघ सोडले तर बाकी सर्व मतदारसंघामध्ये, चारही मतदारसंघामध्ये सन्माननीय भुमरे साहेबांनी आपल्याला जे काही खासदाराच्या रूपाने कर्तव्यदक्ष खासदार पाहिजे होते, जे दिल्लीशी आणि मुंबईशी ज्यांची नाल जोडलेली आहे, शेतकरी, शेतमजूर, दलित, पीडित, गोरगरीब माणसाची ज्याला जाणीव आहे, 30 वर्षाचा राजकारणाचा अनुभव आहे, या पद्धतीने आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी खारीचा वाटा का होत नाही सर्वांनी उचललं आणि यामुळे हे विजय प्राप्त झाला. आणि आज दिल्लीमध्ये तुमची आमची सर्वांची शान भुमरे मामा आहे. भुमरे मामाला बंगला मिळतो का फ्लाईट मिळतो माहित नाही मला. रिटायर मंत्री आहेत आता, आता झाले ना मंत्री, तर तुम्ही बी रिटायर झाले, हे बी रिटायर झाले. मी पंतप्रधान महोदयाला विनंती करल का दोघांमधून एखादा तरी नंबर लावा आमच्या जिल्ह्यातून, एक तरी मंत्री झाला तर आपल्याला बसायला उठायला तिथे बंगला भेटल, चांगली व्यवस्था भेटल, चांगल्या खात्यात जे काही राज्यमंत्री बी चालेल आपल्याला, हे कॅबिनेट नको आम्हाला. म्हणजे तुम्ही पहिले राज्यमंत्री राहिलेले कराड साहेब, त्यांना वाटत असेल का कॅबिनेट करा, परंतु राज्यमंत्री ही आपल्या जिल्ह्यात असला तर शिंदे साहेबाला मिळाला तर भुमरे मामा, भारतीय जनता पार्टीच्या कोट्यामध्ये गेला तर डॉक्टर कराड. अशा पद्धतीने आपल्याला भविष्यामध्ये राजकारणामध्ये सत्तेपुढे शहाणपणा चालत नाही. ज्याची सत्ता असते ते तुम्ही पाहिलं, आपल्या घराचा पालकमंत्री असला, आपल्या जिल्ह्याच्या जन्मभूमी कर्मभूमीमधला असला तर आता भरत भाऊने सांगितल्याप्रमाणे 4000 विहिरी देण्याचा पुण्याचा काम, पांदन रस्ते असतील, प्रत्येक गावाला शेतकऱ्याला जायला पांदन रस्ते जोडण्याचा काम असेल, 95-5 नावाची काहीतरी स्कीम आहे, गट्टू असेल, अनेक ठिकाणी डीपी असेल, अनेक गावाला जोडणाऱ्या कनेक्टिव्हिटी असेल, हे काम सन्माननीय भुमरे साहेबांनी पहिला माझ्या आयुष्यामध्ये मी 40 वर्षापासून राजकारण करतोय, पहिला रोजगार हमी मंत्री आहे का ज्यांनी अनेक जाचक अटी रद्द केल्या, त्या जाचक अटी शिथिल केल्या आणि शेतकऱ्याला, शेतमजुराला, गरीबाला, गरीबातला गरीब माणसाच्या हाताला कामापासून तर त्याला त्याचा मोबदला कसा मिळेल.
काही विहिरी खणण्यामध्ये ज्या जाचकाटी होत्या तेही त्यांनी शिथिल करण्याचं काम केलं. म्हणून आपण सर्वांनी टाळ्या वाजवून आखरी शेवटचे आपले रोजगार हमी योजना मंत्री गेल्या 5 वर्षाचे, गेल्या 5 वर्षाचे तर पुढे काय मिळतो काय नाही दोघांमधून, किसी को क्या मिला ये तो मुकद्दर की बात है, लेकिन तुम्हारे दोनों के लिए जिस राह से भुमरे साहब और हमारे दोस्त डॉक्टर भागवत कराड़ साहब चलेंगे, वो बोलते ना, माना कि इस चमन को गुलिस्तान ना बना सकेंगे हम, लेकिन ये दोनों भाई जहां भी दिल्ली के तख्त पे बैठेंगे उनके लिए दुआ जरूर करेंगे हम. शेवटी आपल्या विचाराचा माणूस ज्या वेळेस राजकारणामध्ये सत्तेमध्ये असतो त्याचा सदुपयोग सर्वाला घेता येतो. आज आपण अनेक कामं करायची, अनेक कामं केली.